नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी आलेलो आहे मोजपुरी या शहरामध्ये. बघा मित्रांनो, हे शेतकरी लोकांची किती परेशानी असते पहा. रात्री बेरात्री पहा मित्रांनो, या सोयाबीनच्या गजाखाली पहा किती फार मोठा नाग येऊन बसला मित्रांनो. बघा हा नाग पहा, आपल्याला दिसतोय मित्रांनो किती मोठा नाग आहे. कारण असा नाग शक्यतो पहा मित्रांनो फार कमी टाइम भेटतो हा नाग, फार मोठा नाग आहे हा. कारण हा जो नाग येतो मित्रांनो, हा शेतामध्ये कसं आहे, जे उंदरा असते उंदराच्या पाठलाग करून येत असतो हा. तर बघा ही पब्लिक.
शूटिंग चांगली गेली.
तर मित्रांनो, याला आपण कोणत्या प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घेऊन याला आपण आता पकडू मित्रांनो. बघा तर मी कशा प्रकारे याला आता व्यवस्थित पकडत आहे. बघा मित्रांनो, याला आपण याला पकडलेला आहे. हा फार मोठा नाग आहे मित्रांनो, जवळपास 5 ते 6 फुटापर्यंत
चला चला बाहेर जिथे या बाहेर तुम्ही.
जे आपल्यासमोर दिसत आहे मित्रांनो, हा किती मोठा नाग आहे. तर
गाडी सोडा गाडी.
तर मित्रांनो, आपण हा नाग मोजपुरी शिवारामध्ये जालना डिस्ट्रिक्ट या ठिकाणी पकडलेला आहे मित्रांनो. तर बघा हा किती भयंकर मोठा नाग आहे मित्रांनो. तर असा नाग शक्यतो फार कमी प्रमाणात मिळतो मित्रांनो हा. तर मित्रांनो, आज या नवीन सालापासून मी एक नवीन चालू केलेला आहे मित्रांनो, की ज्यांना कोणा समजा सर्प पकडणं शिकायचं आहे तर यासाठी मी आता प्रत्येक माहिती देण्यास सुरुवात करणार आहे मित्रांनो. आपल्या भागामध्ये कोणते विषारी आहे, कोणते बिनविषारी आहे हे सर्वांची माहिती मी आता इथून पुढे देण्यास माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत मी देण्याचे प्रयत्न करेन मित्रांनो मी. तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत काढण्यास आनंद होईल मित्रांनो.
हातात घेऊन जा, तुम्हाला 51,000 रुपये बक्षीस बी त्या संग.
तर बघा, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मी नेहमी तयार करत जाईन मित्रांनो.
डब्बा आहे ना?
म्हणून आपल्याला संपूर्ण जे काही आपल्या भागामध्ये आढळणारे जे विषारी, बिनविषारी, निम्मविषारी जे काही साप आहेत याबद्दल संपूर्ण माहिती देत चालन, जेणेकरून आपल्या सापांपासून जे काही भीती ते दूर करण्याचं काम मी ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो.
भरणी टाका ना ते.
तर बघा,
अरे बापरे.
आपल्यासमोर मी अशा प्रकारचे जे आपल्या भागात आढळणारे साप आहे, ह्या सापांबद्दल असणारी अंधश्रद्धा आणि या सापांबद्दल असणारे गैरसमज याची मी संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत मी देत चालेल मित्रांनो. आणि आपल्या मनात असलेल्या शंका या देखील आपण मला विचारू शकता मित्रांनो.
हम्म.
तर बघा मित्रांनो, आवडलं माझे चॅनल लाईक करा, शेअर करा.
किती वय असन गोकुळ भाऊ याचं?
धन्यवाद मित्रांनो. आणि परत एकदा आपल्यांना नवीन वर्षाचे हार्दिक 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 शुभेच्छा व आपल्याला नवीन वर्ष हे सुखाचे व समृद्धी जावो हे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
आधी फणी कशी काढली त्यांना? ते ओळखीचा आहे तवाच हे करू राहिला बरं तो.
धन्यवाद मित्रांनो.
जाय जाय जाय. त्याचं मरण नव्हतं पुन्हा मेन गोष्ट म्हणजे. अरे बापरे, हो ना. काय पय पजेन तो अडीचचा. गेला. गोणी कोणी कोण निघला ते चिंग पडते इकडे. चांगलं भोकाड पाहावं त्याला.